हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणार आहोत कल्याणमधील विठ्ठलवाडी इथे स्थित असलेल्या एका शिवमंदिरामध्ये. हे शिवमंदिर खूप सुंदर आहे. तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला याचा अंदाज नक्की येईल. पहिल्यांदा आम्ही जातोय मंदिराच्या वरच्या भागामध्ये, जिथे खूप मोठी अशी शंकराची मूर्ती आहे आणि ती बघितल्यावर तुम्हालाही खूप शांत वाटेल. वरती गेल्यानंतर खूप सारी गर्दी होती, खूप सारा गोंधळ दिसून येत होता. त्यामध्ये महादेवाची मूर्ती आम्हाला दिसली. खूप सुंदर महादेवाच्या जटांमधून जणू गंगाच खाली पडते आहे असं दिसतं आणि छान ही मूर्ती खूप उंच आहे. आजूबाजूला छान असं पाणी आहे, तिथे तयार केलेलं आहे, पाणी खाली पडतं आहे. त्याचबरोबर विष्णुनारायणाची सुद्धा मूर्ती आहे. त्यानंतर आम्ही मंदिराच्या खालच्या भागामध्ये गेलो एका गुफेद्वारे. त्यामध्ये पहिल्यांदा आम्हाला नटराज दिसले. आतमध्ये गेल्यानंतर काही ठिकाणी आम्हाला कॅमेरा रेकॉर्ड करण्यासाठी बंदी होती, त्यामुळे काही व्हिडिओ घेता नाही आले. आतमध्ये गंगा अवतरणाची मूर्ती आहे, शिवपार्वती प्रदक्षिणेची गणपतीची मूर्ती आहे. त्याचबरोबर खाली आतमध्ये गुफेमध्ये गेल्यानंतर सुंदर अशी महादेवाची मूर्ती आहे, ज्यामध्ये पर्वतामधून पाणी येतंय आणि त्यावरती ते पाणी पडतंय, सतत अभिषेक होतोय असं दाखवलेलं आहे. त्याचबरोबर बाबा अमरनाथ यांची सुद्धा तिथे मूर्ती दाखवलेली आहे. हे सर्व गुहेच्या द्वारे तिथे दाखवलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता अमरनाथांची मूर्ती आहे. पुढे गेल्यानंतर आम्हाला 108 शिवलिंगांचं दर्शन झालं. त्यावरती सुद्धा अखंड जलाभिषेक चालू होता. त्यानंतर वैष्णोदेवीचं सुद्धा आम्हाला दर्शन झालं. त्यानंतर पुढे तुम्ही गेलात की वेगवेगळ्या देवतांचं दर्शन होतं, ज्यामध्ये ज्वालादेवी आहे, कांगडा देवी आहे, नैनावती देवी आहे. अशा विविध देवतांचं दर्शन तुम्हाला ह्या मंदिरामध्ये होतं. काही ठिकाणी कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्हाला ते शूट करता आलं नाही, तरीसुद्धा आम्ही लपून लपून हे शूट केलेलं आहे. परत आम्ही आलो मंदिराच्या वरच्या भागामध्ये, कारण तिथे खूप शांत वाटत होतं ती मूर्ती बघितल्यानंतर, म्हणून आम्ही परत तो नजारा बघण्यासाठी मंदिरावरती आलो. तर तुम्हालाही जायचं आहे का इथे? मग तुम्हीही जाऊ शकता. अगदी विठ्ठलवाडी स्टेशनला उतरून श्रीराम टॉकीजपर्यंत ऑटो पकडायचे आहे आणि तिथे चौकात गेल्यानंतर तुम्ही कोणालाही विचारलं तर शिवमंदिर तुम्हाला कोणीही सांगेल. चौकामधून राईटला टर्न घ्यायचा आहे आणि या मंदिरापर्यंत तुम्ही पोहोचाल. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आपल्या आप्तेष्टांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. कल्याणला आलात तर इथे नक्की व्हिजिट देऊन जा. धन्यवाद.